कोल्हापुरातील गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी मंत्री हसन मुश्रीफांचे पुत्र नावेद मुश्रीफांची निवड झाली आहे. अरुण डोंगरेंनंतर satej patil गटाकडे गोकुळची सूत्र येणार होते, पण गोकुळमध्ये डोंगरेंचा राजीनामा देण्याच्या आधीपासूनच रणनीती आखली जात होती. आता satej patil गटाला कसा धक्का बसला? गोकुळमधील या घडामोडींमागे महाडिकांचं शिंदे फडणवीसांची भूमिका काय होती? अध्यक्षपदी मुश्रीफांचीच वर्णी कशी लागली? आगामी निवडणुकांवर गोकुळमधील घडामोडींचे काय परिणाम होतील, याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. कोल्हापुरातील राजकीय आणि आर्थिक केंद्र असलेल्या गोकुळ दूध संघाची सूत्र आता हसन मुश्रीफांचे पुत्र नावेद मुश्रीफांकडे आलीत, पण यामुळे satej patil गटाला मिळणारी संधी हुकली आहे. आता satej patil गटाची कोंडी करण्यामागे कुणाचा हात आहे ते जाणून घेऊयात. राज्यात विरोधी पक्षातील नेत्यांची कोंडी करण्याचे प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहेत. लोकसभेला हुकलेली संधी महायुतीनं विधानसभा आणि गोकुळच्या अध्यक्षपद निवडीतून साधली. ठरलेल्या फॉर्म्युलेनुसार satej patil गटाकडे जाणारी अध्यक्षपदाची खुर्ची हिसकावली गेली. यामागे महाडिक गटानं पहिला डाव टाकल्याची माहिती आहे. आप्पासाहेब महाडिकांनंतर धनंजय महाडिकांकडे सूत्र येताच भाजपच्या साथीनं महाडिक गटानं विरोधकांना घेरायला सुरुवात केली. गोकुळच्या अध्यक्षपदाची निवड जवळ येताच महायुतीचाच नेता अध्यक्षपदी बसवा म्हणत महाडिकांनी शिंदे फडणवीसांकडे मागणी करत मोठी खेळी केली. त्यानंतर खऱ्या अर्थानं eknath shinde आणि devendra fadnavis आंची गोकुळच्या राजकारणात एंट्री झाली. त्यानंतर गेल्या 15 दिवसात दोन्ही बाजूंनी एकमेकांच्या खेळी पलटवण्याचा प्रयत्न आणि खेळ सुरू झाला. अरुण डोंगरे यांच्या अध्यक्षपदाची मुदत फॉर्म्युलेनुसार 15 मे रोजी संपणार होती. त्याआधीच अरुण डोंगरे यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. मात्र यावेळी आदेश येत नाहीत तोपर्यंत राजीनामा देऊ नका अशा सूचनाच महायुतीच्या नेत्यांकडून डोंगरेंना देण्यात आल्या. अखेर महायुतीचाच नेता अध्यक्षपदी बसवण्याची खेळी लक्षात घेता सतेज पाटलांनी आपल्या गटातील बाबासाहेब चौगुले यांच्याऐवजी त्यांच्याच गटातील shashikant patil चुयेकर यांचं नाव पुढे केलं. गोकुळचे संस्थापक अध्यक्ष आनंदराव पाटील चुयेकर यांचे पुत्र असल्यानं या नावाला विरोध होणार नाही असा सतेज पाटलांचा अंदाज होता. मात्र शिंदे फडणवीसांनी कोणत्याही परिस्थितीत गोकुळच्या अध्यक्षपदी महायुतीचाच नेता बसवण्याचा चंग बांधला होता. तसे आदेशही दिले होते. त्यामुळे चुयेकर यांच्या नावाला फडणवीसांनी विरोध दर्शवला. अखेर डोंगरेंनी 23 मे रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये राजीनामा दिला. त्यानंतर काल कोल्हापूर जिल्हा बँकेच्या सभागृहात बैठक पार पडली. पालकमंत्री Prakash abitkar, मंत्री hasan mushrif, आमदार विनय कोरे, आमदार satej patil, आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार KP Patil, माजी आमदार sanjaybaba Ghadge यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. गोकुळ दूध संघातील 21 संचालकांशी चर्चा करून गोकुळच्या नव्या अध्यक्षपदाच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. आज दुपारी 3 वाजता बंद लिफाफा उघडला तेव्हा नावेद मुश्रीफांचं नाव समोर आलं.
शिंदे फडणवीसांच्या संमतीनंतरच ajit pawar गटाच्या नावेद मुश्रीफांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा आहे. पण या निवडणुकीत महाडिक विरुद्ध पाटील इतर सर्व गट अशी लढत झाली तेव्हा कोणता फॉर्म्युला ठरला होता ते पाहूयात. 25 वर्ष गोकुळ दूध संघावर सत्ता असलेल्या महाडिक गटाला सुरुंग लावत मंत्री hasan mushrif, काँग्रेस नेते आमदार satej patil यांच्यासह आमदार विनय कोरे आणि तत्कालीन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी गोकुळ दूध संघ ताब्यात घेतला. सुरुवातीला 2 वर्ष गोकुळचं अध्यक्षपद satej patil गटाकडे होतं. त्या 2 वर्षात विश्वास narayan patil यांच्यावर अध्यक्षपदाची जबाबदारी होती. त्यानंतरच्या काळात hasan mushrif गटाकडे अध्यक्षपद गेलं. शेवटच्या वर्षात satej patil गटाला संधी मिळणार होती. मात्र सर्व सत्तास्थानं महायुतीकडे घेण्याचा भाजप, शिंदे गट आणि ajit pawar गटाचा प्रयत्न होता. गोकुळमध्येही तेच झालं. सध्या satej patil वगळता त्यांच्यासोबतच्या गटातील सर्व नेते महायुतीत आहेत. महाडिक गट तर हे 2019 पासूनच भाजपात आहे. म्हणजेच एक प्रकारे सतेज पाटलांची कोंडी करण्याची नेमकी वेळ महायुतीमधील नेत्यांनी साधली. प्लान यशस्वी झाला आणि याचा फायदा मुश्रीफांना झाला, कारण कोल्हापुरातील 2 सत्ता केंद्रांच्या चाव्या आता मुश्रीफांच्या घरात आहेत. जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी स्वतः hasan mushrif आहेत, तर गोकुळचं अध्यक्षपद त्यांचा मुलगा नावेद मुश्रीफांकडे आलंय. आता आगामी काळात याचे कोणते पडसाद कोल्हापुरात उमटतील तेही पाहूयात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढणार असल्याचं devendra fadnaviसांसह eknath shinde आणि ajit pawar यांनी म्हटलंय. कोल्हापूरच्या राजकारणावर परिणाम करणारा गोकुळ दूध संघ आणि जिल्हा बँक हे दोन्ही सत्ता केंद्र आता महायुतीच्या ताब्यात आहेत. तब्बल 4000 कोटींचा टर्नओव्हर असलेला गोकुळ दूध संघाचा कारभार सुद्धा आता महायुतीच्या ताब्यात आहे. त्यामुळे कोल्हापुरात राजकारणावर मोठा प्रभाव असणारी 2 सत्ता केंद्र आता महायुतीच्या हातात आहेत. या दोन्ही संस्था थेट शेतकऱ्यांशी जोडल्या गेल्यात. गोकुळप्रमाणे आतापर्यंत गटातटानं होणाऱ्या निवडणुका आता यापुढे महायुतीमधून लढवल्या जातील आणि या लढ्यात काँग्रेसच्या सतेज पाटलांना एकाकी झुंज द्यावी लागेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. या व्हिडिओ तिथंच थांबूयात. सतेज पाटलांना कोंडीत पकडण्यामागे महाडिकांची खेळी आहे का? महायुतीच्या एकजुटीमुळे मुश्रीफांना लॉटरी लागली आहे का? कोल्हापूर झेडपी पंचायत समितीसह महापालिका निवडणुकीत या गटातटाच्या राजकारणात कोण कुणासोबत असेल याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.